नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. टेट परीक्षा झाल्यापासून हजारो शिक्षक विद्यार्थ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, Pavitra Portal कधी सुरू होणार? सर्व काही पूर्ण झालं आहे, परीक्षा, नॉर्मलायझेशन, प्रोव्हिजनल मेरिट, पण फायनल स्टेप म्हणजेच Pavitra Portal अजूनही बंद आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोर्टल अजून सुरू का झालं नाही, सिस्टीममध्ये नेमकं काय चालू आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Pavitra Portal कधी सुरू होऊ शकतो याचा अंदाज वास्तवावर आधारित पद्धतीने लावू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये काही अशी माहिती आहे जी तुम्हाला अजून कुठेच ऐकायला मिळाली नसेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बघूया पॉईंट नंबर 1, tait 2025चं संपूर्ण चित्र. चला सुरुवात करूया थोडं मागे जाऊन. आपण सगळ्यांनी tait 2025 म्हणजे काय याचा प्रवास अनुभवला आहे, पण तरीही बरेच जण आजही विचारतात, टेट म्हणजे नक्की काय, ही एक्झाम इतकी महत्त्वाची का आहे? तर बघा मित्रांनो, टेट म्हणजे Teacher Aptitude and Intelligence Test, म्हणजेच शिक्षक होण्यासाठी तुमचं टीचिंग ॲप्टिट्यूड, रिझनिंग, लॉजिक आणि इंटेलिजन्स तपासणारी परीक्षा. महाराष्ट्र राज्यातील शाळांमध्ये शिक्षक म्हणून काम करण्यासाठी ही परीक्षा एक मुख्य गेटवे आहे. कित्येक विद्यार्थ्यांनी या एक्झामसाठी वर्षानुवर्षे मेहनत घेतली. कोणी B.Ed करून तयार झाले तर कोणी D.Ed करून जॉबची वाट पाहत होते आणि हीच परीक्षा त्यांच्या भविष्याचं दार ठरणार होती. tait 2025ची नोटिफिकेशन आली तेव्हा हजारो विद्यार्थ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरले. प्रत्येकजण एका आशेने बसले होते, यावेळी आपल्याला सीट मिळणारच. एक्झाम झाल्या, पेपर कठीण, मीडियम आणि सोपे सगळ्या प्रकारचे आले, पण तेवढ्यावरच थांबत नाही. टेटमध्ये एक विशेष सिस्टीम आहे ज्याला आपण म्हणतो नॉर्मलायझेशन. आता नॉर्मलायझेशन म्हणजे काय, तर एक्झाम वेगवेगळ्या शीट्समध्ये घेतल्या गेल्या असतील तर त्या सगळ्यांचे मार्क्स एक समान पातळीवर आणण्यासाठी केलेली गणिती पद्धत. त्यामुळे काहींचे मार्क्स वाढतात, काहींचे थोडे कमी होतात, पण एक फेअरनेस तयार होते. रिझल्ट आला, पण त्यासोबतच कन्फ्युजन पण. काही विद्यार्थ्यांचे मार्क्स बदलले, काहींचे मेरिट रँक खालीवर झाले. सोशल मीडियावर चर्चा सुरू झाली, नॉर्मलायझेशन योग्य झालं का, सिस्टीम पारदर्शक आहे का? पण शेवटी जे काही झालं, एक गोष्ट मात्र सगळ्यांना ठाऊक होती. आता पुढचा टप्पा म्हणजे Pavitra Portal आणि तिथूनच होणार actual selection, actual school allotment. पण या सगळ्यांच्या प्रवासात एक गोष्ट स्पष्ट दिसली, विद्यार्थ्यांनी खूप संयम ठेवला. रिझल्ट डिले झाला तरी शांत राहिले, नॉर्मलायझेशन प्रोसेस झाली तरी सहन केलं आणि आता ते एकत्र विचार करत आहेत, पोर्टल कधी सुरू होणार? ही वाट पाहणं म्हणजे फक्त एका वेबसाईटचं उघडणं नाही, ही वाट आहे त्यांच्या करिअर, भविष्य आणि आयुष्याच्या स्थैर्याची. कारण पोर्टल सुरू झालं की त्या दिवशी हजारो विद्यार्थ्यांचे निर्णय एका क्लिकवर होणार आहेत. कोणत्या जिल्ह्यात पोस्टिंग मिळणार, कोणत्या शाळेत जाणार, हे सगळं Pavitra Portal ठरवणार आहे. tait 2025 हा आतापर्यंतचा एक मोठा डिजिटल रिक्रुटमेंट प्रोसेस आहे. संपूर्ण प्रणाली, परीक्षा, रिझल्ट, मेरिट आणि अलॉटमेंट सगळं ऑनलाईन आहे. पण हीच डिजिटल प्रणाली डिले देखील होते, कारण सर्व डेटा सिस्टीममध्ये सिंक करावा लागतो. टेटचे रिझल्ट्स IBM सर्व्हरवरून जनरेट होतात, तर Pavitra Portal NICकडून डेव्हलप आणि मॅनेज केला जातो. हे दोन्ही सिस्टीम एकत्र इंटिग्रेट करायला टेक्निकल कम्पॅबिलिटी लागते, त्यामुळे प्रोसेसला वेळ लागतो. जर थोडं मागे पाहिलं तर tait 2017, 2018 आणि 2023मध्येही पोर्टल सुरू होण्याआधी काही आठवड्यांचा डिले झालाच होता. त्यावेळीसुद्धा विद्यार्थ्यांनी हाच प्रश्न विचारला होता, पोर्टल कधी सुरू होणार? पण शेवटी पोर्टल सुरू झाला आणि सगळ्यांना पोस्टिंग मिळाली. म्हणजेच इतिहास सांगतोय, पोर्टल उघडतो, फक्त थोडा वेळ लागतो. आणि म्हणूनच tait 2025चं चित्र आपण समजून घेतलं पाहिजे. ही परीक्षा म्हणजे फक्त एक टेस्ट नाही, तर ती हजारो विद्यार्थ्यांच्या आशा, मेहनत आणि भविष्याचं प्रतीक आहे. आज Pavitra Portal बंद असलं तरी तो एक दिवस उघडणार आहे आणि त्या दिवशी या वाट पाहणाऱ्या प्रत्येक शिक्षक उमेदवाराच्या चेहऱ्यावर आनंद, समाधान आणि आत्मविश्वास दिसणार आहे. आता बघूया पॉईंट नंबर 2, Pavitra Portal म्हणजे काय आणि त्याचं कामकाज कसं चालतं. आता पुढे समजून घेऊन एक असा भाग जो टेटच्या प्रवासात सर्वात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे Pavitra Portal. अनेकांना अजूनही हा प्रश्न असतो, हा पोर्टल नेमकं काय आहे, तो कशासाठी वापरला जातो आणि इतक्या लोकांना याची इतकी वाट का बघावी लागते? चला तर मग सविस्तर समजून घेऊया. Pavitra Portal हे नावच सांगतं, पवित्र म्हणजे पारदर्शक, स्वच्छ आणि न्याय प्रणाली. हा महाराष्ट्र सरकारचा एक ऑफिशियल डिजिटल प्लॅटफॉर्म आहे. तो शिक्षकी भरतीसाठी तयार करण्यात आला आहे. पूर्वी शिक्षक भरती ही पूर्णपणे ऑफलाईन म्हणजे मॅन्युअली होत असे. जिल्ह्यातील अधिकारी, शाळा आणि उमेदवार यांच्यात बरेच कागदपत्र, वेळ आणि गोंधळ होत असे. त्यात ट्रान्सपरन्सी कमी होती. म्हणून सरकारने ठरवलं की भरती प्रक्रिया ऑनलाईन करायची आणि त्यातूनच सुरुवात झाली पवित्र पोर्टलची. तर हा पोर्टल NIC म्हणजेच नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटरने तयार केला आहे. ही तीच संस्था आहे जी भारत सरकारच्या बहुतांश सरकारी वेबसाईट डेव्हलप करते. पोर्टलचं उद्दिष्ट अगदी स्पष्ट आहे, शिक्षक भरती प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन करणे, पारदर्शकता राखणे आणि उमेदवारांना कुठेही फिरायची वेळ न आणता सगळे कामं एकाच ठिकाणी पूर्ण करणे. आता या पोर्टलमध्ये नेमकं काय होतं समजून घेऊया.
टेट परीक्षा झाल्यावर तुमचा स्कोअर आणि मेरिट नंबर तयार होतो. हा डेटा पुढे पवित्र पोर्टलवर अपलोड केला जातो. त्यानंतर पोर्टलवर जिल्हानिहाय, शाळानिहाय जागांची संख्या म्हणजेच वॅकन्सी लिस्ट अपलोड केली जाते. त्या जागा ॲडेड, अनॲडेड, ZP, municipal अशा कॅटेगरीजमध्ये विभागल्या जातात. त्यानंतर उमेदवाराला आपल्या लॉग इन IDने पोर्टलवर जाऊन त्यांचा प्रिफरन्स ऑर्डर द्यायचा असतो, म्हणजे कोणत्या जिल्ह्यात कोणत्या शाळेत पोस्टिंग घ्यायची, त्यांचा प्राधान्यक्रम ठरवायचा. हे सगळं ऑनलाईन सिस्टीमने हँडल केलं जातं. पोर्टलमध्ये प्रत्येक उमेदवाराचा प्रोफाईल असतो. त्यात त्यांचं नाव, qualification, category, medium, marks, merit number आणि व्हेरिफिकेशन स्टेटस अशी सर्व माहिती असते. सिस्टीम आपोआप एलिजिबिलिटी चेक करतो, उमेदवाराने दिलेले सब्जेक्ट, मीडियम आणि क्वालिफिकेशन बरोबर आहेत का ते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोर्टलवरचा सिलेक्शन ऑर्डर सिस्टीम. हाच तो टप्पा जिथे ॲक्च्युअल जॉब अलॉटमेंट होते. सरकारने ठरवलेल्या मेरिट रूल आणि रिझर्वेशन रूलनुसार सिस्टीम आपोआप अलॉटमेंट करते. कोणत्या उमेदवाराला कोणती जागा मिळणार यामध्ये मॅन्युअल इंटरव्हेन्शन शक्य नाही, कारण सिस्टीम अल्गोरिदम वापरते, मेरिट, प्रिफरन्स, कॅटेगरी आणि अवेलेबिलिटी या आधारावर. म्हणूनच Pavitra Portal ही एक ऑटोमेटेड, ट्रान्सपरंट रिक्रुटमेंट सिस्टीम आहे. कित्येक विद्यार्थ्यांना या पोर्टलमुळे पारदर्शकता मिळाली आहे. पूर्वी जिथे कागदोपत्री गोंधळ होत होता, तिथे आता सगळं ऑनलाईन ट्रॅकेबल झालं आहे. प्रत्येक उमेदवाराला आपला स्टेटस दिसतो, document verified, eligible, selection order given इथपर्यंत. आणि म्हणूनच Pavitra Portal सुरू होणं म्हणजे फक्त एक वेबसाईट उघडणं नाही, तो क्षण असतो जिथे हजारो शिक्षकांचे भवितव्य ठरवले जाते. त्यामुळे विद्यार्थी दररोज लॉग इन करून पाहतात, रिफ्रेश करत राहतात, पोर्टल सुरू झालं का, अपडेट आलं का, वॅकन्सी दिसते का. हे सगळं पाहताना त्यांचा उत्साह आणि अँझायटी दोन्ही वाढत जातात. पोर्टल सुरू झाल्यावर पुढचा टप्पा म्हणजे district level verification, selection order generation आणि मग फायनल अपॉइंटमेंट लेटर. पण हा सगळा प्रवास पवित्र पोर्टलवरूनच होतो. म्हणूनच सध्या जरी पोर्टल बंद असला तरी तो सुरू झाल्यावर संपूर्ण प्रक्रिया काही दिवसांत जलद गतीने पुढे जाईल. जे एकूणच बघायचं तर Pavitra Portal हा महाराष्ट्रामधील शिक्षक भरतीचा डिजिटल हार्टबीट आहे. तो सुरू झाला कीच ही प्रणाली जिवंत होते आणि म्हणूनच आज सगळे उमेदवार, विद्यार्थी, ॲस्पायरंट्स एकाच आशेने वाट पाहत आहेत त्या दिवसाची, ज्या दिवशी हा पोर्टल पुन्हा सुरू होईल आणि त्यांच्या मेहनतीचा प्रवास अखेर यशस्वी होईल. हो, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पोर्टल अजून सुरू का झाला नाही? टेट झाली, नॉर्मलायझेशन झाली, मेरिट लिस्ट आली, मग अजूनही पोर्टल का नाही सुरू झाला? हा प्रश्न दररोज हजारो विद्यार्थ्यांच्या मनात उठतो. पण यामागे काही खोल तांत्रिक आणि प्रशासनिक कारणं आहेत, ज्याबद्दल बहुतेकांना अजून स्पष्ट माहिती नाही. आज आपण ती एक एक करून समजून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण बघूया पहिले कारण, डेटा सिंक्रोनायझेशन डिले.
टेटचा रिझल्ट आणि Pavitra Portal हे दोन वेगळे सिस्टीम आहेत. टेटचा डेटा मॅनेजमेंट IBPS किंवा IBM सर्व्हरवर चालतं, तर Pavitra Portal NICकडून हँडल केलं जातं. टेटचा अंतिम मेरिट डेटा पोर्टलवर इंटिग्रेट करण्यासाठी NICला कंप्लीट व्हेरीफाईड डेटासेट लागतो, ज्यात प्रत्येक उमेदवाराचे नाव, roll number, marks, category, gender, qualification, medium, district preference सर्व काही 100% ॲक्युरेट असणे आवश्यक आहे. जर एकही मिसमॅच झाला, फॉर एक्झाम्पल एखाद्या उमेदवाराचे नाव स्पेलिंग मिसमॅच असणे किंवा मार्क्स चुकीचे असणे, तर संपूर्ण सिस्टीम हॉल्ट होतं. याच कारणामुळे डेटा सिंक्रोनायझेशन हा प्रोसेस सावकाश आणि बारकाईने केला जातो. त्यात टेक्निकल व्हॅलिडेशन आणि क्रॉस चेकिंग यांना वेळ लागतो. आता बघूया दुसरे कारण, medium wise and subject wise eligibility verification. या वेळच्या टेटमध्ये हजारो उमेदवार आहेत, इंग्लिश, मराठी, उर्दू, हिंदी अशा विविध मीडियम्समधले. त्याचबरोबर subject, maths, science, social science, language वगैरे. पोर्टल सुरू होण्याआधी प्रत्येक मीडियम आणि सब्जेक्टसाठी इलिजिबल उमेदवारांची यादी तयार करावी लागते, कारण एक उमेदवार एका विषयासाठी इलिजिबल असतो तर दुसऱ्यासाठी नाही. हा entire verification manual plus digital दोन्ही पातळ्यांवर केला जातो आणि हीच प्रक्रिया सर्वात जास्त वेळ घेते. आता बघूया तिसरे कारण, वॅकन्सी अपडेट डिले. पोर्टलवर अलॉटमेंट होण्यासाठी सर्वप्रथम प्रत्येक जिल्ह्याने आपापल्या शाळांची फायनल वॅकन्सी लिस्ट देणे आवश्यक असते. ही यादी ZP, नगर परिषद, महानगरपालिका आणि अनुदानित संस्था सर्वांनी अपडेट करायची असते. पण ग्राउंड लेवलवर काय होतं, काही शाळा अजून ट्रान्सफर, डेप्युटेशन किंवा इंटरनल पोस्टिंगमध्ये बदल करत असतात. त्यामुळे फायनल सीट मॅट्रिक्स NICला मिळत नाही. पोर्टल तोपर्यंत सुरू होत नाही जोपर्यंत कंप्लीट वॅकन्सी डेटा अपडेट होत नाही. आता बघूया चौथे कारण, म्हणजेच पॉलिसी अप्रुव्हल डिले. तांत्रिकदृष्ट्या पोर्टल तयार झाला तरी त्याला एज्युकेशन डिपार्टमेंटकडून फायनल ग्रीन सिग्नल लागतो. कधीकधी पॉलिसीमध्ये छोटे बदल करावे लागतात. फॉर एक्झाम्पल, सिलेक्शन ऑर्डर प्रोसेसमध्ये सुधारणा, मीडियम वाईज डिस्ट्रीब्युशन किंवा रिझर्वेशन रिलेटेड ॲडजस्टमेंट. या सर्व गोष्टींसाठी शासन स्तरावर फाईल मुवमेंट आणि अप्रुव्हल प्रोसेस लागतो. एक फाईल अनेक टेबलवरून जाते. Director of Education, Deputy Secretary, Principal Secretary असा एक एक अप्रुव्हल चेन पूर्ण झाल्यावरच पोर्टलला गो लाईव्ह क्लिअरन्स मिळतो. पाचवे कारण म्हणजेच technical testing and security checks. Portal सुरू होण्यापूर्वी NIC team internal testing करते. System load, logging traffic, verification form selection, selection order module सगळं बारकाईने टेस्ट केलं जातं. कारण पोर्टल एकदा सुरू झाला की हजारो उमेदवार एकाच वेळी लॉग इन करतात. जर सिस्टीम क्रॅश झाला, डेटा एरर झाला तर विद्यार्थ्यांचा विश्वास डगमगतो. म्हणून ही टेस्टिंग तीन टप्प्यात होते. इंटरनल टेस्टिंग, UAT म्हणजेच युजर ॲक्सेप्टन्स टेस्टिंग, Final security check. हे सगळं ऐकून एक विचार मनात येतो, हे सगळं फाईन आहे, पण मग इतका वेळ का? खरं सांगायचं तर सरकार किंवा NIC दोघेही पोर्टल थांबवून ठेवत नाहीत. पण ही प्रणाली इतकी विशाल आहे आणि सेन्सिटिव्ह आहे की छोटा टेक्निकल बगसुद्धा हजारो विद्यार्थ्यांच्या मेरिट ऑर्डरला प्रभावित करू शकतो. त्यामुळे प्रशासन जपून चालतं. TET 2023च्या वेळीही अशीच परिस्थिती होती. रिझल्ट आला होता, पोर्टल तयार होता, पण फायनल स्टार्टला सुमारे 160 दिवसांचा डिले झाला होता. कारण काय, तर वॅकन्सी लिस्ट आणि व्हेरिफिकेशन मिसमॅचेस. तेव्हासुद्धा पोर्टल सुरू होईपर्यंत विद्यार्थ्यांनी पेशन्स ठेवला आणि नंतर सर्व काही व्यवस्थित पार पडलं. आजची परिस्थिती त्याच धर्तीवर आहे. पोर्टल तयार आहे, टेस्टिंग जवळपास पूर्ण झाली आहे, पण डेटा लेवल इंटिग्रेशन आणि फायनल अप्रुव्हल बाकी आहे. म्हणजे एकूणच आपण पाहिलं तर पोर्टल अजून सुरू न होण्यामागे काही चुकीचा हेतू नाही, तर तो एक प्रशासनिक आणि तांत्रिक प्रक्रिया आहे, जिला योग्य पद्धतीने पूर्ण व्हायला वेळ लागतो. आता प्रश्न आहे, ही सर्व प्रोसेस कधी पूर्ण होईल आणि पोर्टल नेमकं कधी सुरू होईल? त्यांचं ॲनालिसिस आपण पुढच्या पॉईंटमध्ये बघणार आहोत, जिथे आपण लॉजिकल अंदाज आणि पॉसिबल टाईमलाईन सविस्तर बघूया. आता मित्रांनो, सगळ्यात अपेक्षित भाग बघूया, पोर्टल नेमका कधी सुरू होईल? हा प्रश्न प्रत्येक टेट उमेदवाराच्या मनात दररोज फिरतो. कोणी म्हणतो या आठवड्यात सुरू होईल, तर कोणी म्हणतो दिवाळीनंतर. पण चला आपण अफवांवर न जाता फॅक्ट्स, पॅटर्न आणि ॲडमिनिस्ट्रेशनच्या कामाच्या लॉजिकवरून एक रिअलिस्टिक अंदाज बघूया. आपण आधीच पाहिलं की पोर्टल सुरू होण्याआधी पाच मोठ्या प्रक्रिया पूर्ण व्हाव्या लागतात: Data synchronize, eligibility verification, vacancy update, policy approval आणि टेक्निकल टेस्टिंग. या पाचही गोष्टींची वेळ सुमारे 50 ते 60 दिवसांपर्यंत जाते, तेही जर सगळं व्यवस्थित समांतर चालू असेल तर. आता बघूया ॲक्च्युअल पॅटर्न. TET 2023च्या वेळी रिझल्ट लागला होता 24 मार्च 2023 रोजी आणि Pavitra Portal सुरू झाला होता 1 सप्टेंबर 2023ला, म्हणजे जवळपास 161 दिवसानंतर. आणि तेच बघितलं, TET 2025च्या वेळी रिझल्ट लागला होता 18 ऑगस्ट 2025 रोजी आणि 2023च्याच पॅटर्नला गृहीत धरलं तर Pavitra Portal सुरू होणार 26 जानेवारी 2026मध्ये. पण आपण इतके समोर न जाता आपण गृहीत धरू की नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात, नाहीतर डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात Pavitra Portal सुरू होण्याची आशंका आहे. पण मित्रांनो, हा फक्त एक अंदाज आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, या प्रोसेसमध्ये अचानक पोस्टिंग लेवल चेंजेस झाले तर टाईमलाईन थोडा पुढे ढकलला जाऊ शकतो. फॉर एक्झाम्पल, मीडियम वाईज रिझर्वेशनमध्ये बदल किंवा सिलेक्शन ऑर्डर प्रोसेसमध्ये सुधारणा. पण त्या शक्यता फार कमी आहे. म्हणून मित्रांनो, टेट उमेदवारांनी आता सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आपली डॉक्युमेंट्स आणि प्रिपरेशन्स पूर्ण तयार ठेवणे गरजेचे आहे, कारण पोर्टल एकदा सुरू झाला की तुमच्याकडे वेळ खूपच कमी असतो.
2023मध्ये 15 दिवसांचा कालावधी दिला होता, पण काही जिल्ह्यांमध्ये इंटरनेट स्लो असल्यामुळे ती मुदत 30 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली होती. तर असा अंदाज आहे की यावर्षी 15 ते 20 दिवसांचीच मुदत मिळेल. खूप जण म्हणतात, सर, सरकारला आमचा विचार नाही का? पण मी एवढंच सांगू इच्छितो, तुमचे मेरिट मेहनतीने मिळवले आहे. सरकारने पोर्टल उघडायला वेळ घेतला असला तरी तो डिनाय केलेला नाही. पोर्टल उघडणार आहे, फक्त काही फायनल अप्रुव्हल्स बाकी आहेत. आणि जेव्हा पोर्टल सुरू होईल तेव्हा हाच डिले तुमच्यासाठी ब्लेसिंग ठरेल, कारण यावेळचा अलॉटमेंट प्रोसेस सगळ्यात क्लिअर, ट्रान्सपरंट आणि सिस्टमॅटिक असणार आहे. No manual interference, no confusion, सगळं ऑटो जनरेटेड मेरिट बेस्ड ऑर्डरने होणार आहे. यामुळे एलिजिबल उमेदवारांना खरा न्याय मिळेल. म्हणून मित्रांनो, आता फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा: patience plus preparation equals to perfect selection. Pavitra Portal उघडणार आहे आणि त्या दिवशी तुम्ही म्हणाल, हो, एवढं वाट बघणं वर्थ होतं. म्हणजे एकूणच पोर्टल अजून बंद असला तरी प्रोसेस थांबलेली नाही. सरकार आणि NIC दोघेही काम करत आहेत. आपलं काम फक्त इतकंच आहे, शांत राहून तयार राहणं. कारण ज्या दिवशी Pavitra Portal सुरू होईल त्या दिवशी हजारो शिक्षकांच्या आयुष्याचं स्वप्न पूर्ण होईल. तर मित्रांनो, आता सर्व काही तयार आहे. सिस्टीम तयार, डेटा तयार आणि उमेदवारसुद्धा तयार. फक्त एक फायनल क्लिक बाकी आहे आणि Pavitra Portal तुमच्यासाठी उघडणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण सगळी पार्श्वभूमी आणि लॉजिक पाहिली. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब कराल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ पोर्टल सुरू झाल्यावर प्रोसेस कशी असेल, सिलेक्शन ऑर्डर कसा भरायचा आणि टॉप कॅन्डिडेट्स कोणत्या पद्धतीने मिस्टेक टाळतात. तोपर्यंत तयार राहा आणि विश्वास ठेवा की यावेळेस तुम्हीच निवडले जाणार आहात. धन्यवाद.